भूमीच्या विश्वासातले डॉक्टर आकाशला चेक करायला आलेले असतात. ते आकाशला चेक करतात तेव्हा रागिणीच्या हृदयाचा ठोकाच चुकतो. डॉक्टर सांगतात, आकाश आता फिजिकली फिट आहेत आणि ते आपलं काम करू शकतात. हे ऐकून आजीला आणि आकाशला तर खूप आनंद होतो, पण रागिणी आणि अभिजितला मात्र मोठा धक्काच बसतो. आजी खुश होऊन म्हणते, आकाश माझ्या काळजाचा तुकडा आहे, तो तर सुखरूप परत आलाय, आता भूमीही परत आली की खूप छान होईल. आकाश म्हणतो, आजी काळजी करू नको, मी भूमीला नक्कीच शोधून काढेल. त्यामुळे रागिणीला जबर धक्काच बसतो. ती लगेचच तिच्या रूममध्ये येते, कपाटातून कागदपत्र काढते आणि या कागदपत्रांना हलवावं लागेल, नष्ट करावे लागतील अशी बडबड करू लागते. अभिजित तेथे येतो आणि विचारतो, आई तू हे काय करतेस? रागिणी सांगते, अरे आकाश पूर्णपणे बरा झालाय, एकदम नॉर्मल, त्याला सगळं आठवतंय. मागील 6 वर्षात आपण जे घोळ घालून ठेवलेत ना ते निस्तरावे लागतील, नाहीतर त्याला कळलं तर आपल्या दोघांना खडी फोडवायला पाठवेल तो, आपण संपून जाऊ. अभिजित म्हणतो, आई पण तू सगळी कामं एकत्र करतेस, यामुळे फक्त चुका होतील. रागिणी चिडून म्हणते, मग काय करू? तू एक काम कर, आपल्या ऑफिसमध्ये विश्वासातली माणसं आहे त्यांना मॅनेज कर. जी लोक आपल्या विरुद्ध बोलताय त्यांना संपवलं पाहिजे. आकाश काय म्हणाला आठवतंय का? बोटीवर त्याने आपल्या माणसांना पाहिलंय, त्या माणसांना आत्ताच्या आत्ता गायब कर. जर त्या माणसांपर्यंत आकाश पोहोचला तर तो आपल्यापर्यंत पोहोचेल आणि मग सगळं संपून जाईल. मागील 6 वर्षात आपण जे केलं ती सगळी मेहनत वाया जाईल. भूमीने ज्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या केल्या आहेत त्यासुद्धा सुरक्षित स्थळी हलवाव्या लागतील, नाहीतर ते आकाशच्या हाती पडायला नको. अभिजित म्हणतो, आई तू काळजी करू नको, आकाशला सगळं आठवतं की मागील 6 वर्षात काय झालं. तू त्याच्यावर जितकी माया केली, प्रेम केलं, तो तुझ्या शब्दात आहे. रागिणीला आठवतं की आपण आकाशला थांबवत होतो पण त्याने ऐकलं नाही. रागिणी चिडून म्हणते, नाही असं नाहीये, मागील 6 वर्षात मी त्याच्यावर जी खोटी माया केली त्यापेक्षा त्या भूमीचा 6 महिन्यांचा सहवास त्याच्यावर जास्त प्रभावशाली आहे. तो भूमिमय झालाय, तो माझं काहीच ऐकणार नाही. तो आता पूर्ण बरा झालाय, माझा त्याच्यावर काडीचाही विश्वास नाहीये. त्यामुळे तो आत्ताच्या आत्ता कामाला लाग, आपल्या 2 पातळ्यांवर लढावं लागेल. आपण 6 वर्षात जे घोळ केले तेही आकाशला समजायला नकोत आणि घरात काय चाललंय त्याकडेही बारीक लक्ष ठेवायला हवं. तू आपल्या विरुद्ध बोलणाऱ्या माणसांना आत्ताच्या आत्ता संपवून टाक. अभिजित हो म्हणतो. इकडे आकाश त्याच्या चाळीत पोहोचतो. त्याला आठवतं येथे आपण आणि भूमीने किती प्रेमाचे क्षण एकत्र घालवले होते. भूमी आणि आपण एकत्र राहायचो, एकमेकांवर किती प्रेम करायचो, किती आनंदाचे दिवस होते ते, हे सगळं त्याला आठवतं. तेवढ्यात त्याला दत्तू भेटतो. दत्तूला खूप आनंद होतो आकाशला पाहून. दोघे एकमेकांना मिठी मारतात. दत्तू म्हणतो, आकाश तू तर एखाद्या श्रीमंत माणसासारखा दिसतोय, तुझी ती गाडी, तुझे छान कपडे.
आकाश म्हणतो, श्रीमंती ही गाडी किंवा कपड्यात नसते, माणसांची असते आणि तुम्ही माझी खरी श्रीमंती आहात. मी अक्काला भेटायला आलोय. दत्तू त्याला सांगतो, अक्का खोलीमध्येच आहे, जाऊन भेट. आकाश खोलीकडे जाऊ लागतो. इकडे वकील डॉक्टरांना विचारतो, मला सांगा, काहीतरी अंदाज असेल ना, भूमी मॅडम कधी शुद्धीवर येतील? डॉक्टर म्हणतात, ते मी आता नाही सांगू शकत. डॉक्टरांनी आकाशचे डॉक्टर वर्तक यांना बोलवलेलं असतं आणि एका दुसऱ्या पेशंटसाठी ते त्यांना घेऊन जातात. तर इकडे आकाश हा खोलीमध्ये पोहोचतो, परंतु खोलीत अक्का कोठेच नसते. तेथे चक्क अभिजित लपलेला असतो. आकाश अक्काला हाक मारतो, पण अक्का काही ओ देत नाही, त्यामुळे तो आतल्या खोलीत जाऊ लागतो. अभिजित खूप घाबरतो. आता आपलं सत्य आकाशला कळेल असं त्याला वाटतं, पण त्याच वेळेस डॉक्टर वर्तक आकाशला फोन करतात आणि सांगतात, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचंय, ते घरी नाही बोलता येणार, तुम्ही मला एका हॉस्पिटलमध्ये भेटायला येऊ शकतात का? आकाश हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. तर अक्का ही बेशुद्ध पडलेली असते. अभिजितने तिला बेशुद्ध पाडलेलं असतं. आकाशाने तिची भेट होऊ नये म्हणून त्याने हे सगळं केलेलं असतं. इकडे आकाश डॉक्टर वर्तकांच्या हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तेथे भूमीसुद्धा असते. भूमी आणि आकाशची भेट होणार. आकाश भूमीला पाहणार. इतक्यात पोलीस आकाशला फोन करतात आणि म्हणतात, आम्हाला तुमचं स्टेटमेंट हवं आहे, तुम्ही तर परत आलात, पण भूमी मॅडमला शोधण्यासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. आकाश सांगतो, मी डायरेक्ट पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भेटायला येतो, आता एका महत्त्वाच्या कामाने बाहेर आलोय. आकाश आणि भूमीची ओळख, त्यांची भेट होणार, परंतु तेवढ्यात डॉक्टर वर्तक आकाशला केबिनमध्ये घेऊन जातात, त्यामुळे या दोघांची भेट काही होत नाही. इकडे रागिनी खूप घाबरलेली असते आणि ती इन्स्पेक्टर साहेबांना विचारते, आकाश काय म्हणाला, त्याला काही आठवतंय का? इन्स्पेक्टर साहेब सांगतात, ते आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये येऊन भेटणार आहेत, पण लवकरच आम्ही त्यांच्या मारेकऱ्यांपर्यंत पोहोचू, त्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे ऐकून रागिनीला चांगलाच घाम फुटतो. आता आपलं खरं काही नाही हे तिच्या लक्षात येतं. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की भूमी ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे हे सर्वांना समजणार. त्यानंतर भूमीला शुद्ध येईल, आकाश खूप खुश होणार आणि तिला भेटणार, मिठी मारणार. परंतु भूमी त्याला दूर लोटेल की तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगाला हात लावायची, मिठी मारायची, मी अनोळखी मुलगी आहे. हे ऐकून आकाशला जबर धक्काच बसणार. याचा अर्थ भूमीची स्मरणशक्ती गेलीये आणि ती आकाशला ओळखत नाहीये. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.